बघा, अ हा एक काम साठ दिवसात पूर्ण करतो आणि अ ब ते काम पस्तीस दिवसात पूर्ण करतात, तर एकटा ब ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न सोडवत असताना लेकरांनो हे साठ हे पस्तीस यांचा प्रथमतः लसावी काढा. बघा, दोन्ही संख्या पाचच्या पाढ्यात, पाच गुणीला बारा साठ, पाच गुणीला सात पस्तीस. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. म्हणजे काय तर पाच गुणीला बारा गुणीला सात, बारा पंच साठ गुणीला सात सकम बेचाळीस वर शून्य द्या, म्हणजे चारशे वीस भाग. हे झालं एकूण काम लेकरांनो. आता दुसरा प्रश्न असा की प्रतिदिन कार्य, प्रतिदिन काम कोणाचं हो? बघा, अ हा एकटा काम साठ दिवसात तर अ आणि ब दोघे मिळून काम पस्तीस दिवसात करतात. मग अ चं प्रतिदिन काम किती? अ बराबर कामाचे एकूण भाग चारशे वीस. अ संपूर्ण काम साठ दिवसात करतो, हा भाग सात न जातो, म्हणजे प्रत्येक दिवसाला सात भाग याप्रमाणे हा अ काम करतो. आता अ बच प्रतिदिन काम किती सर? कामाचे एकूण भाग चारशे वीस, अ ब ते काम पस्तीस दिवसात करतात. संक्षिप्त रूप देऊ, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस उरलं शून्य सहा वर, म्हणजे आता साठ छेदस्थानी पाच, म्हणजे हा भाग जातो बारा. अ ब एका दिवसाला बारा भाग याप्रमाणे काम करतात. प्रश्न असा की एकटा ब ते काम किती दिवसात पूर्ण करेल? तत्पूर्वी ब ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा शोध घेणे कर्म कर्मप्राप्त. बघा, अ आणि ब दोघे मिळून एका दिवसाला बारा भाग काम करतात हे आम्हाला माहीत झालं सर. मग हे अशा पद्धतीने इथं समीकरण स्वरूप दाखवा. पैकी अ हा एका दिवसाला सात भाग काम करतो, ही कार्यक्षमता अ ची अ च्या ठिकाणी नोंदवा. समोर अधिक स्वरूपात ब, समोर हे दोघांनी मिळूनच काम.
आपल्याला प्रतिदिन ब ची कार्यक्षमता शोधायची. आता एकट्या या बला एकटं करा, बारा भागकडे जाताना हे सात भाग लेकरांनो वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते सर. आता ही वजाबाकी पाच भाग, याचा अर्थ असा ब प्रत्येक दिवसाला एकूण कामाच्या पाच भाग एवढं काम करतो. पर्टिक्युलर एकटा ब ते काम किती दिवसात करेल हा आहे आमचा प्रश्न. मग कामाचे एकूण भाग चारशे वीस आणि भागीला ब ची प्रतिदिन कार्यक्षमता पाच. हा भाग लेकरांनो पाच आठ चाळीस, दोन म्हणजे वीस झाले, पाच चूक वीस, चौऱ्याऐंशी दिवस. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं काय हो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी कुठलीही अडचण विचारता येईल, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.